नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेसंदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी मोठी घोषणा केली आहे. मित्रांनो, ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरला आहे त्यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. तेव्हा मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, राज्यातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पंचवीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. तसेच जुलै महिन्यापासून या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे, असे राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सांगितले आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पुढे काय म्हणाले आहे ते पहा. ऑगस्ट महिन्यात अर्ज सादर केलेल्या महिलांना देखील जुलै महिन्यापासून लाभ देण्यात येईल आणि या लाडकी बहीण योजनेसाठी प्रत्येक महिन्याला साधारणपणे पस्तीस हजार कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. त्यामुळे या योजनेचा लाभ प्रत्येक महिलेला मिळू शकेल. तर अशा प्रकारे मित्रांनो, या लाडकी बहीण योजनेचा लाभ पात्र महिलांना देण्यासाठी याच महिन्यापासून गृहीत धरले जाणार आहे आणि ज्या महिलांनी पुढील ऑगस्ट महिन्यात जरी अर्ज केला तरी त्यांना जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये दिले जाणार आहेत. तेव्हा मित्रांनो, अजूनपर्यंत ज्या महिलांनी अर्ज केलेला नाही त्यांना अर्ज करायचा असेल तर ऑफलाईन अर्ज कसा करायचा आहे आणि ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे, आपल्या चॅनलवरती या संदर्भात दोन व्हिडिओ बनवले आहेत. मित्रांनो, त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल किंवा व्हिडिओच्या शेवटी मिळेल. मित्रांनो, अशा प्रकारे या लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. मित्रांनो, या लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.